मराठीच्या मुद्द्यावरून राज्यात आधीच वातावरण तापलेलं आहे. अशातच नागपूरमध्ये युनियन बँकेच्या एका निर्णयावरून पुन्हा राडा झाला. विमा क्लेम करण्यासाठी लागणारी एफ आय आर कॉपी हिंदीत मागितल्यानं मनसेनं आक्रमक भूमिका घेतली. मनसेच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये युनियन बँकेच्या फ्रेंड्स कॉलनी समोरील शाखेजवळ आंदोलन केलं. यामुळे काही वेळ मोठा गोंधळ झाला. घडलं असं की योगेश बोपचे या तरुणाचा काही दिवसांपूर्वी रस्ते अपघातात मृत्यू झाला होता. योगेशचं युनियन बँकेत खातं होतं. याच खात्याशी संलग्नित एक विमा होता. योगेशच्या मृत्यूनंतर त्यांचे कुटुंबीय शेजाऱ्यांच्या मदतीनं बँकेत गेले. त्यांनी बँकेशी व्यवहार केला तेव्हा त्यांनी विमा क्लेम करण्यासाठी जी एफ आय आर कॉपी लागते ती हिंदीतच द्यावी लागेल असं बँकेनं म्हटल्याचं सांगितलं. हे प्रकरण त्यानंतर मनसेकडे गेलं. मनसेनं थेट बँक शाखेसमोर आंदोलन सुरू केलं. आक्रमक मनसे कार्यकर्त्यांनी बँकेच्या फलकाला काळंही फासलं. आंदोलनानंतर वातावरण तापलं आणि पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. पोलिसांनी मनसे कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र आक्रमक कार्यकर्ते ऐकायला तयार नव्हते. त्यावेळेला पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमकही झाली.
या केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या जेवढ्या बँका आणि जेवढ्या आस्थापना आहेत या सर्वांना एक मास चढलेला आहे. मराठीचा वारंवार अपमान करायचा यांनी एक चंग बांधलेला आहे. पण आता नागपूर शहरामध्ये या एका बँकेच्या मुद्द्यावरून आज्या आधी आम्ही सर्व बँकांना पत्रव्यवहार केलेला माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार, सूचनानुसार, पण यांना समज आलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता पूर्ण नागपूरभर आम्ही प्रत्येक केंद्राच्या अखत्यारीत आणि मराठी बँकांनाही पत्रव्यवहार करून यानंतर जर महाराष्ट्रात मराठीचा अपमान झाला तर त्यांना त्यांची जागा आम्ही योग्यरित्या दाखवू, ही सूचना या माध्यमातून आम्ही देतो आहे. आणि याच्यानंतर तर आम्ही आता या हा विषय मोठा करूच.
मनसेच्या आंदोलनानंतर वातावरण तापलं आणि अखेर बँकेने माफी मागत स्पष्ट केलं, ऑनलाईन फसवणूक, एटीएम चोरी किंवा इतर प्रकरणांमध्येही एफ आय आर स्वीकारली जाते. मात्र विमा कंपनी कोलकात्यात असल्यानं हिंदी किंवा इंग्रजी भाषांतर आवश्यक असतं. मात्र त्यासोबत मूळ एफ आय आर कॉपी जोडलेली असते.
सर, ते अ, त्यांचं मृत्यू झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या ए टी एम कार्डवर दोन लाखाचा विमा आहे. त्यांना माहीत नव्हतं ही गोष्ट. आम्ही त्यांना कळवली, त्यांना फॉर्म दिला आहे हा. याच्यात फक्त हा नॅशनल इन्शुरन्स कंपनीचा फॉर्म आहे, हा बँकेचा फॉर्म नाही आहे. याच्यात एक अ, लिहिलं आहे की बा एफ आय आरची कॉपी पाहिजे आणि सदर एफ आय आर जर समजा लोकल लँग्वेजमध्ये असेल तर ती कंपनी कोलकाताची आहे, त्यांना ती ट्रान्सलेट करून हवी आहे. ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना ती सदर गोष्ट कळवली. त्याच्यात अ, समजा अनवधानाने कुठे अ, जो गैरसमज झाला आहे की बा आम्ही मराठीचा कुठेही अपमान केलेला नाही आणि जर असं असेल तर आम्ही त्याच्याबद्दल माफी मागतो.
बरं, एक प्रश्न.
तुमच्याकडे किती वेळा आला तो अर्जदार, जो लहान भाऊ आहे, किती वेळा आला होता?
दोन वेळा काल आला होता.
काल आला होता का? काल त्याच्या हातात अर्ज होता, तुम्ही हात त्याचा अर्ज तपासला होता आपल्या हातात घेऊन?
हो सर, बघितलं सर.
मग काल स्वीकारला का नाही तुम्ही?
त्यांना सांगितलं ना, जर समजा त्यांनी एफ आय आरची ती ट्रान्सलेटेड कॉपी, आम्ही तसा अर्ज पाठवायला तयार होतो, पण तो पाठवल्यानंतर परत त्याच्यामध्ये क्वेरी निघून त्यांना सदर क्लेम मिळास वेळ झाला असता, अजून ती प्रोसिजर डिले झाली असती, त्याच्यासाठी जबाबदार आम्हीच राहिलो असतो. म्हणून आम्ही त्यांना सुचवलं की जर समजा ती ट्रान्सलेटेड कॉपी दिली तर त्यांना विदिन टाईम त्यांचा क्लेम अमाऊंट आम्ही त्यांच्या हातात सुपूर्द केला असता.
आता तुम्ही स्वीकारणार आज त्यांचा अर्ज आणि दिलगिरी व्यक्त करताय याबद्दल?
हो, आम्ही नाही, आम्ही त्यांचा अर्ज आताही स्वीकारायला तयार आहोत. आम्ही त्यांना फोनही केलेला आहे. ते सध्या त्यांच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीच्या मृत्यूमुळे परत बाहेरगावी आहेत. ते आल्यावर त्यांना आम्ही बँकेत बोलवून अर्ज त्यांचा
अं, सगळ्यात
झालेल्या झालेल्या कृतीबद्दल दिलगिरी बँक व्यक्त करत.
स्वीकार करून. हो हो आम्ही ते ठीक आहे. आम्ही आमच्यामुळे जे जो त्यांना समजा अन्नदानाने त्रास झाला असेल त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो.
अं, पण या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा विषय, अशी इन्शुरन्स कंपनी की जिथे ना- महाराष्ट्र पोलिसांचा एफ आय आरच मराठीत चालत नाही, अशा याच्यात
नाही सर, क कंपनी त्याच्याबद्दल आम्ही ठरवणारे म्हणजे नाही आहे ना. ही ही पॉलिसी जी आहे ही म्हणजे पूर्ण ऑल इंडिया एक पॉलिसी आहे युनियन बँकेची, नॅशनल इन्शुरन्सची. त्या कंपनीच्या तरतुदी आहेत. आम्ही याच्यात म्हणजे बँकेचा रोल फक्त त्यांना कागद पोहोचवणे आहे.
म्हणजे तामिळनाडू गेल्यावर सुद्धा हाच नियम आहे जो महाराष्ट्रात आहे.
सर, ही हा फॉर्म ऑल इंडियाचा आहे ना सर, माझा काहीच नाही याच्यात. आमचा म्हणजे फक्त महाराष्ट्रात असं करायचं काही असं हे नाही.
दरम्यान या प्रकरणात मराठी भाषेचा अपमान झाल्याचा कोणताही मुद्दा नसताना काही लोकांनी जाणीवपूर्वक हा वाद निर्माण केल्याचं पोलिसांनी म्हटलंय. तसंच युनियन बँकेने माफी मागितल्यामुळं आता हा वाद संपल्याचंही पोलिसांनी स्पष्ट केलं. बँकेच्या शाखेसमोर आंदोलन करणाऱ्या सुमारे पन्नास मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र मनसेनं हा लढा अजूनही संपला नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता मनसे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.